शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. एकूणच देशामध्ये हवामानात जे बदल होत आहेत तेही आपण बघणार आहोत. आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये केवळ 3-4 दिवसाचा जवळचा अंदाज बघत असतो. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात देखील आता बाष्प निर्माण होऊ लागलं आहे. त्याचबरोबर मध्य भारतावर स्थानिक कमी दाब आहे, त्यामुळे ठिकठिकाणी पाऊस होतोय. सध्या आपण बघतो नाशिकच्या पूर्व भागामध्ये छत्रपती संभाजीनगर किंवा जालन्याच्या उत्तरेला बुलढाण्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ परिस्थितीने हलक्या पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये असेल, बीड जिल्ह्याच्या गेवराई भागामध्ये असेल किंवा पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये, साताऱ्याच्या उत्तरेकडे अशा प्रकारे आता स्थानिक पावसाचं वातावरण तयार होऊ लागलं आहे. त्यामुळे आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करतो की स्थानिक कमी दाब असल्यामुळे हा पाऊस पडतोय, गारपीट होणार नाही, परंतु उष्णता असल्यामुळे जोरदार वारे, मेघगर्जना आणि हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहमदनगर या काही भागात हे पावसाळी वातावरण तयार होत आहे. आपल्या सर्वांनाच मी यापूर्वी सांगितलेलं आहे की GFS मॉडेलमध्ये स्थानिक वातावरण दाखवलं जात नाही, त्यामुळे सध्या आपल्याला महाराष्ट्रावर फारसं ढगाळ वातावरण दिसत नाही. परंतु ज्या ठिकाणी मोठ्या पावसाचं वातावरण आहे त्या ठिकाणी GFS model आपल्याला इंडिकेट करतं. उत्तर भारतात हलक्या स्वरूपाचा WD आहे, केरळमध्ये पावसाचं वातावरण आहे, पूर्व भारतात पावसाळी वातावरण आहे. उद्यापासून मात्र वातावरणात बदल होणार आहे. उत्तर भारतातला WD अधिक प्रभावी होईल, मध्य भारतावर ढगाळ परिस्थिती वाढणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात ट्रप लाईन तयार होऊन महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढू शकतं. महाराष्ट्रात स्थानिक वातावरण वाढण्याकरता आणखी पूरक वातावरण तयार होत आहे. त्यामुळे शक्यता आहे की 30-31 तारखेला महाराष्ट्रात अजून पावसाळी प्रमाण वाढू शकतं. आपण उद्याचं वातावरण बघतो. उद्या महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची ट्रप लाईन तयार होणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाचं वातावरण अधिक प्रमाणात तयार होऊ शकतं. त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या ठिकाणी ढगाळ परिस्थिती अधिक वाढेल. काही ठिकाणी विरळ स्वरूपात मेघगर्जनेसह पाऊस होईल. 30 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच स्थानिक वातावरण तयार होण्यासाठी आणखी पोषक वातावरण तयार होतं आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात थोडं पावसाळी वातावरण आपल्याला 31 तारखेला दिसतंय. त्यामुळे साधारण पुढील 3 दिवस 29, 30, 31 तारखेला महाराष्ट्रात स्थानिक पावसास अधिक पूरक वातावरण तयार होत आहे आणि त्यामुळे ठिकठिकाणी भाग बदलत मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यांसह पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलनुसार पुढील 3 दिवसात महाराष्ट्रात काय परिस्थिती निर्माण होऊ शकते याचा थोडा आपण अंदाज घेऊयात. 30 तारखेला थोडं महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होण्यासाठी पोषक परिस्थिती आहे. त्यानंतर 31 तारखेला देखील महाराष्ट्रात स्थानिक वातावरण असणार आहे. 1 एप्रिलपासून मात्र पुढे थोडं पावसाळी वातावरण 2-4 दिवस कमी होईल. महाराष्ट्रामध्ये मात्र स्थानिक वातावरण अधूनमधून तयार होत राहणार आहे. त्यानंतर पुन्हा 7 तारखेनंतर महाराष्ट्रात काही प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. सध्या आपण बघतो तर सातारा आणि पुणे जिल्ह्यात काही प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होण्याचे संकेत आहेत. कशा पद्धतीने वातावरण तयार होतं ते आपण बघतो. त्याचबरोबर अहमदनगर, बीडच्या काही भागातही पावसाळी वातावरण असणार आहे. नाशिकच्या आणि छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेला देखील पावसाळी वातावरण तयार होतं आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि जालना जिल्ह्यातही विरळ स्वरूपात वातावरण तयार होऊ शकतं. अशा प्रकारचं एक ठिकठिकाणी हे वातावरण तयार होतं आहे. त्यामुळे स्थानिक पोषक अशा प्रकारचं वातावरण आता असल्यामुळे भाग बदलत हा पाऊस काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यांसह जोरदार पडेल. आपण पुढील 3 दिवसामध्ये जर धावता अंदाज घेतला तर 1010, 1008 हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होतो आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात एकूणच 29, 30 आणि 31 हे 3 दिवस अनेक भागात पावसाळी वातावरण तयार होईल. काही ठिकाणी स्थानिक चक्राकार स्थिती निर्माण झाल्यामुळे वादळी परिस्थिती थोड्याफार प्रमाणात निर्माण होऊ शकते. त्यामुळे या काळात विजा पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडी काळजी घ्या. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये उद्या देखील जोरदार पावसाळी वातावरण काही विभागात तयार होणार आहे. हीच परिस्थिती उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भात असू शकते. 30 तारखेला देखील मराठवाडा आणि विदर्भात पावसात जोर राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस खूप मोठा किंवा गारपीट वगैरे होणार नाही, परंतु स्थानिक वातावरण पोषक ज्या ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडेल. आपण बघतो हे पावसाळी वातावरण जवळपास पुढील 3 दिवस असणार आहे. आपण समोर बघतो आहोत की अनेक जिल्ह्यांमध्ये 40-41 अंशापर्यंत तापमान पोहोचत आहे. त्यामुळे एकीकडे पावसाचं वातावरण, दुसरीकडे जोरदार अशा प्रकारचं तापमानातील वाढ ही निसर्ग नियमाप्रमाणे तयार झालेली सिच्युएशन आहे. आपण ही बाब बघतो आहोत की मार्च आणि एप्रिल महिन्यातील तापमान आणि सूर्यप्रकाशाचा कालावधी हा येणाऱ्या मान्सूनवर पूरक असतो. त्यामुळे या काळात जास्तीत जास्त ऊन असणं आवश्यक आहे. या काळात कमीत कमी अवकाळी पाऊस असणंही देखील आवश्यक असतं, परंतु अवकाळी पावसाचा तसा मान्सूनवर फार परिणाम होण्याची शक्यता नाही, कारण मर्यादित अशा प्रकारचं विरळ अशा प्रकारचं अवकाळी पावसाचं वातावरण आहे. एकूणच सोलापूरच्या आजूबाजूने 30 तारखेला 1007 हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होणार असल्यामुळे एकदाच उष्णतामान आणि पाऊस असं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.